नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, आपल्याला अनेकदा पती पत्नी संबंधातील तणावासंदर्भातील बातम्या ऐकायला वाचायला मिळतात. यात अनेक गुन्हे विषयक बातम्याही असतात. नवऱ्याने पत्नीचा खून किंवा अशा प्रकारच्या या बातम्या कायम बघायला मिळतात. पण अनेकदा या बातम्यांमध्ये आपण जर कारण पाहिले तर यामागे अनैतिक संबंधाच्या रागातून हत्या झालेला दिसून येते. यावेळी विवाहानंतरही महिला अशा प्रकारचे अनैतिक संबंध का ठेवतात अशा प्रश्न साहजिकच उभा राहतो. त्यामागे अनेक वेगवेगळ्या प्रकारची कारणे आहेत. महिला परपुरुषांकडे का आकर्षित होतात यामागील काही कारणे शोधण्याचा अभ्यासकांनी प्रयत्न केला. याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. आचार्य चाणक्याने महिलांबाबत अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. लग्न झालेल्या महिला परपुरुषांकडे आकर्षित होतात त्याचा उल्लेखही चाणक्य नीतीत आहे. त्यावर भाष्यही करण्यात आलं आहे. तसेच आयुष्यात लग्नाचं महत्त्व किती आहे याची माहितीही आर्य चाणक्य देतात. जेव्हा पती नवऱ्यापासून संतुष्ट असते तेव्हा ती फार कमी बोलते. याचा अर्थ हा नाही की तिला बोलायला आवडत नाही, ती नवऱ्यापासून खुश असल्याचे संकेत देते, हा त्याचा अर्थ होतो असं चाणक्य म्हणतात. याउलट पुरुषांच्या बाबतीत होतं. जेव्हा पुरुष अबोल राहतो तेव्हा पत्नी अस्वस्थ होते. नवरा जेव्हा तिला टाळू लागतो तेव्हा तिचा मोहभंग होतो आणि त्या परपुरुषाकडे आकर्षित होतात. अशा वेळी त्यांना पत्नीची प्रत्येक गोष्ट मानणारा परपुरुष खूप चांगला असल्याचं वाटू लागते. त्यामुळेच दाम्पत्याने अशा प्रसंगी आपल्यातील गोष्टी उघड करून त्या दोघांनी मिळून सोडवल्या पाहिजे असं चाणक्य नीती सांगते. चाणक्याच्या मते कधी कधी पती पत्नीत वाद होणं हे स्वाभाविक आहे, पण हे वाद वारंवार होत असतील तर चिंतेचा विषय आहे. जेव्हा पत्नी प्रत्येक छोट्या गोष्टींमुळे संतापत असेल तर तिच्या मनात असंतोष खदखदत आहे हे समजून जा. अशा वेळी पतीने पत्नीचा स्वभाव समजून घेतला पाहिजे, तसेच संवेदनशीलतेने या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे. चाणक्य नीतीनुसार कोणत्याही दाम्पत्य जीवनात जबाबदारीचं मोठं योगदान असतं. जेव्हा दोन्ही पार्टनर एकत्रितपणे घराचे निर्णय घेत असेल आणि मुलांचं संगोपन करत असेल तर त्यांच्यातील सामंजस्य मजबूत असलं पाहिजे. अशा प्रकारे चाणक्य नीतीत समग्र विकासासाठी पारंपरिक सहयोगाला महत्त्व दिलं आहे. अशा प्रकारे विवाहित महिला परपुरुषाकडे आकर्षित का होतात त्याच्याबद्दल ते कारण आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेतलेले आहेत.
मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.